आणि तुम्ही काय करणार मग? पडायला म्हणजे शॉर्ट करायला जाणार. पण जेव्हा तुम्ही नेहमी फ्रेश शॉर्ट करायला जाणार, जेव्हा तुम्ही सेल कराल तर तो काय होणार, आधी जो बाय केलेला आहे त्याचा तो सेल एक्झिक्यूट होणार, फ्रेश शॉर्ट होणार नाही. परत सांगतो, एखादी बाय केला आपण पाचशे रुपयाला आणि तो एक रुपये डाऊन झाला आणि तुम्हाला तर वाटतं की ह्या पडायला सुरुवात होईल, मग तुम्ही काय करणार, तो बाय केला तसाच ठेवणार आणि काय करणार, परत फ्रेश शॉर्ट करायला जाणार, पण तो डाऊन यायला लागलाय ना. सो तुम्ही जेव्हा फ्रेश शॉर्ट करायला जाल तेव्हा तो शॉर्ट होणार नाही, तो काय होणार, जो बाय केलेला आहे त्याचा तो सेल होणार. सो एक जेव्हा तुमची एक ट्रान्झॅक्शन झाली असेल किंवा एक ट्रेड बसला असेल, तो स्टोअर ऑफ न करता दुसऱ्या त्याच कंपनीमध्ये परत ट्रेड करायचा नाही, मग त्याला गोंधळ होतोय, लक्षात आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे एक बाय केलाय आणि परत बाय केला तर चालू शकते का? परत बाय केला तर चालेल. म्हणजे एक पाचशेला बाय केला, खाली पन्नास पैसे परत बाय केला, अजून खाली पन्नास पैसे पडला परत बाय केला.